हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं कनी आज माझं आता घरातलं सगळं जवळजवळ आवरलेलं आहे, फक्त शेवटचं म्हणजे भात ठेवलेला आहे. भात फक्त करायचा बाकी होता, तो आता ठेवलेला आहे आणि आता मी देवपूजा करणार आहे. तर तुम्ही तर तुम्ही म्हणाला आज सगळी कामं आवरले तर आज ब्लॉगमध्ये काय दाखवणार आहे? तर आज मी ब्लॉगमध्ये माझी देवपूजा दाखवणार आहे. देवपूजा काय विशेष नाही आहे, तसे नॉर्मलच रोजचीच असते. मी आज माझ्या देवघरात कनी कुठले कुठले देव आहेत आणि मी ते का ठेवलेलं आहे, त्याच्या मागचं कारण काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला पहिल्यांदा कनी देवपूजा करायला घेऊया, देवपूजा करत करत बोलूया. मी कधी तीन चार दिवस देवपूजा केली नव्हती, त्यामुळे मी दिवा वगैरे सगळंच आज घासून घेणार आहे. मी तीन चार दिवस देवपूजा केली नव्हती, त्याच्यामागचं कारण समजून घ्या. मला वस्त्र वगैरे पण बदलायचं आहे. पहिला सुरुवात तर कमी यल्लमापासून करूया, म्हणजे हे रेणुका देवी, कारण ही माझ्याकडे सासरी आहे. म्हणजे तुम्ही आता तुमच्या घरी आहे का नाही माहीत नाही, पण जे यल्लमा ज्यांच्याकडे असतात की नाही ते पडळी वगैरे असते बघा, आणि वर्षातून एकदा देवाला जायचं, पडळी लिंब वगैरे लिंब नेसतात वगैरे ते असतं की नाही, तसं माझ्या सासरी आहे. त्यामुळे इथं मी की नाही माझ्या घरात इथं रेणुका देवीचं म्हणजे यल्लमा देवीचं कनी फ्रेम आणून ठेवलेली आहे सौंदतीला गेल्यानंतर. चांगली काढूया पहिल्यांदा. तर इथं मी अजून एक म्हणजे कळशी पूजा करून ठेवते, म्हणजे कळशी पाण्यानं कनी भरून ठेवते. म्हणजे आपला जो कुलस्वामी असतो तर त्याचं कनी त्या कुलस्वामीच्या नावानं मी नारळ पूजा करते हे, त्यामुळे हे भरलेल्या कळशीमध्ये असं नारळ पूजून ठेवते. हे व्यापार वृद्धी यंत्र आहे, हे माझ्या मैत्रिणीने कनी माझं शॉप होतं, त्या शॉपच्या वेळी कनी तिथं ठेवायला दिलं होतं. तो शॉप बंद झाल्यानंतर मी हे देवाऱ्यामध्ये ठेवते.
त्यानंतर हे बघा, हे बाळूमामा आहेत. तुम्ही आदमापूरला जर कधी गेला आला असेल तर आदमापूरला हे बाळूमामाचं मंदिर आहे. तिथून हे कनी प्रतिस्थापना म्हणजे मंत्र वगैरे म्हणून देतात कनी, तसं करून हे बाळूमामाची मूर्ती आणून ठेवलेली आहे, कारण त्यांच्याच आशीर्वादानं सगळं असतं. नंतर ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, पण ही मी कधी असं आणायचं म्हणून आणली नव्हती आणि मग आमच्या घरी पण नाही आहे, म्हणजे मग आमच्या गावाकडे पण नाही आहे. पण काय झालं होतं म्हणजे मी पहिल्यांदा ज्यावेळी पंढरपूरला गेली होती कनी, तर अचानक मला हे मूर्ती बघितल्यानंतर घ्यावीशी वाटली आणि म्हटलं राहू द्या, आपल्या घरी तर नाही आहे मूर्ती गावी वगैरे सासरी, तर आपण कशाला असं असं म्हणून मी पुढं पण आले. पण काय माहीत माझं मनच राहवलं नाही आणि घ्यावीशीच वाटली. ज्यावेळी ही घेतली ना त्यानंतर माझं मन शांत झालं होतं. तर एका म्हणून मी ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती दोन घेतलेली आहेत ही. तर ही कनी पुढं गेलेली मी परत मागं जाऊन कनी घेऊन आली होती. तर त्यामागचं म्हणजे आमच्या आजी होती का नाही, म्हणजे माझ्या नवऱ्याची आजी, तर त्यांच्या गळ्यात माळ होती कदाचित, त्यामुळे पण माझी इच्छा झाली असेल विठ्ठल रुक्माईची मूर्ती कनी आपल्या घरी असावी. त्यानंतर हे कान्हा आहेत, हे घराची वास्तुपूजा वगैरे असतात का नाही, त्यावेळी माझ्या नंदुबाईंनी हे दिलेलं होतं, कारण कृष्णाची मूर्ती देतात म्हणून. त्यानंतर हे गणेश आहे, हा चांदीचा आहे. थोडंसं आता ते हळदी कुंकू वगैरे ते लागून कनी ते असं हे करत झालेलं आहे. ते आपण ह्याला दिवाळीच्या वेळी लक्ष्मीपूजनाच्या वेळी पैसे पूजा करतो की नाही, तर पैसे साठवून मी की त्या पैशाचं म्हटलं देव घ्यायचा म्हणून मी हे चांदीचे गणपतीची मूर्ती घेतलेली आहे. त्यानंतर हे महादेवाचं शिवलिंग आहे, हे मी कधी कुणकेश्वरला गेलेली, तर त्यावेळी कधी माझ्याकडे महादेवाची नव्हती पिंडी, मग म्हटलं एक तरी असतं ना, म्हणून मी ही घेऊन आले होते. कारण महादेव माझ्या आराध्य आहे, माझी सगळ्यात जास्त भक्ती महादेवावर आहे, त्यामुळे म्हटलं माझ्याकडे असावी म्हणून मी हे आणलेले आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या मागचं मी तुम्हाला सांगते, स्वामी समर्थांचं. स्वामी समर्थांचं मला पहिले इतकं माहिती पण नव्हतं आणि इतकी म्हणजे असं भक्ती पण नव्हती म्हणा, म्हणजे आपण नॉर्मल कसं देव म्हणून स्वामी समर्थांकडे बघतो बाकीच्या देवांकडे, तसंच मी हे होते. त्यांना काही मी इतकं म्हणजे मानत पण नव्हती आणि माझ्याकडे काही म्हणजे ह्याची माहिती पण नव्हती किंवा काय असं मनात पण आलं नव्हतं की असावं वगैरे असं. पण काय झालं होतं माहिती आहे काय, एक मिनिट हे ठेवते मी. पहिल्यांदा ज्यावेळी माझ्या घरी कधी पाहुणे आले होते, म्हणजे माझ्या सासरांचे मित्र होते सासरांचे, त्यांची मुलगी वगैरे आलेली, तर ती कधी प्रचंड स्वामी भक्त होती. म्हणजे ती आल्यापासून कधी फक्त स्वामींचं सगळं सांगत होती. मी चहा नाश्ता करत तोपर्यंत कधी तिथं बसून तेच चालू होतं की त्यांची त्यांनी सेवा वगैरे केल्यानंतर तिचं कसं कसं चांगलं झालं, काय काय चांगलं झालं, सगळं ती कधी सांगत होती. मी फक्त नाश्ता वगैरे जेवण जेवण नव्हतं केलं, चहा नाश्ता वगैरे करत करत पण तिचं ऐकत होते. त्यानंतर मग ती आमच्याकडे कसे गावाकडे पहिल्यांदा आपल्या घरी पाहुणे आले तर ओटी वगैरे भरली जाते, तर मी तिची ओटी वगैरे भरली, तिला नमस्कार केला. आणि ती ज्यावेळी मला नमस्कार करायला आली की नाही, म्हणजे ती माझ्यामध्ये पाच सात वर्ष झाली त्या सेवेमध्ये आहे, मठात वगैरे जातात ना तिकडे, तर तसं ती जाऊ जात जाते म्हणजे असं मठात वगैरे जाऊन कनी ती सेवा वगैरे करते. तर कनी मी ओटी वगैरे भरून पाया पडली, पण ती ज्यावेळी माझ्या पाया पडायला आली का नाही, मी अशी उभी होती असं पाठमोरे करून, आणि अचानक माझं कसं एक पाय असं मागं गेला, म्हणजे आपला कसं तोल गेल्यानंतर बॅलन्स गेल्यानंतर आपण आता पडतोय असं ज्यावेळी असं होतं का नाही, तसं तिनं माझ्याकडे पायाला स्पर्श केल्यानंतर मला झालं, म्हणजे एकदम मला मागे कुणीतरी असं ढकलल्यासारखं, मी ढकलल्यासारखं झालं आणि एक पाय मी असं मागे झाले आणि असं पुढं आले. म्हणजे म्हणजे मला अचानक असं काय झालं समजलं नाही. मी त्यांना म्हटलं पण त्या ताईंना भाताच्या याच्यावर झाकण ठेवलं. मी त्या ताईंना म्हटलं पण की ताई मी तुम्ही माझ्या पायाला स्पर्श केल्यानंतर मला एकदम पडल्यासारखं झालं. तर त्या मला काय बोलल्या नाही, फक्त त्या हसल्या आणि म्हणाल्या तुम्ही या आमच्याकडे असं म्हणून कनी त्या गेल्या. आणि त्यानंतर माहीत नाही म्हणजे अचानकच माझं जाणं झालं अक्कलकोटला. आणि अक्कलकोटला गेल्यानंतर मी ते फ्रेम घेतली. म्हणजे माझ्या मनात इच्छा झाली होती की आपण अक्कलकोटला एकदा का असं ना जाऊन यावं, त्यामुळं पहिल्यांदा गेल्यानंतर मी ती स्वामी समर्थांची फ्रेम का असेल ना आपल्याकडे असावी म्हणून घेऊन आले होते. त्यानंतर मी अजून एकदा म्हणजे माझं जवळजवळ दोन वेळा तरी अक्कलकोटला जाणं झालेलं आहे, अजून मला एकदा जायचं आहे पण असं. त्यानंतर आता मी सांगते, हे का नाही शिर्डीचे साईबाबा आहेत. हे माझं जुनं घर होतं का नाही, तिथं मी एक रूम ठेवली होती, तिथं का नाही भाडेकरू होते. तर त्या भैया लोकांनी कधी बहुतेक हे आणलं होतं आणि ते कधी असं ते वासे वगैरे असतात की नाही लाकडाचे, तर त्याच्यावर हे ठेवलं होतं. मग मी ते कधी घर रूम पाडताना मला ते सापडलं, म्हणून म्हटलं हे मी माझ्या देवाऱ्यात आणून ठेवलेले आहे शिर्डीचे साईबाबा. त्यानंतर हे हत्ती आमच्याकडं रथसप्तमीला देतात का नाही, तसं ते सुहासिनीला दिलेलं आहे, तर त्यांची मी पूजा केलेली आहे. त्यानंतर हे महालक्ष्मीचं, हे पण दिवाळीच्या वेळी की नाही गिफ्ट आलेलं आहे. त्यामुळे मी महालक्ष्मीची माझ्याकडे नव्हतीच तसंही, म्हणून मी ही चांदीची फ्रेम की नाही पूजा केलेली आहे. आले आपल्या घराशी चालून म्हणून. चला आता, आता देव माझे घासून झालेले आहेत, आता पटापटा का नाही देवपूजा करून घेते. तर ही बघा माझी देवपूजा आता पूर्ण झालेली आहे. तसं तर माझ्या देवारात थोडंच देव आहेत, ते पण असं असं प्रत्येक वेळेचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे कुठल्या वेळी कुठले देव घेतलेले आहेत आणि का घेतलेले आहेत ते. अजून एक मला फक्त की नाही अन्नपूर्णा घ्यायचे, ते पण माझ्या दीदीनं सांगितले की अन्नपूर्णा असावी मंदिरात आपल्या देवघरात म्हणून, पण ती काय माझ्याकडनं अन्न घडना झाले. बघूया कधी होईल तेव्हा कधी मी आणेन.
वस्त्र काढलेलं आहे, धुवायला ठेवूया, उद्या धुते.